uddhav thackeray काहीही झालं तरी राज ठाकरेंना पक्षात स्थान देणार नाही, कारण तसं झालं तर उद्धव ठाकरेंचं अस्तित्व धोक्यात येईल, अशी प्रतिक्रिया भाजप खासदार नारायण राणेंनी दिली आहे. आज ते विधान भवनात आले होते. माध्यमांशी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार आगपाखड केली. uddhav thackeray matoshree वर निवासस्थानाचा हिस्सा राज ठाकरेंना देणार का, असा खोचक सवालही राणेंनी उपस्थित केला.
राजनी शिवसेनेत यावं का यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, uddhav thackeray नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय स्वतःचं अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास 48 वर्षात जे मिळवलं याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. आम्हाला काय फरक पडतो, हे कोण तेच सांगतात ना, कशाला महत्व स्वतः, कोणाला काय पडलं नाहीये. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा उद्धवला matoshree चा एक भाग देतोस का, एवढं प्रेम होतू जातंय तर स्वतःच म्हणायचं घाबरलंय का, घाबरून एकत्र येतात दोन भाऊ, थंडी लागते एकत्र येतात, तसे येतात घाबरून. यांना कोण घाबरत नाही हो, कोणी दोघांनी बाई कोणाला कधी कानफडत मारलंय का? शिवसेना एवढी मोठी झाली, 59 वर्ष आहे शिवसेनेला. शिवसेना वाढीवसाठी किंवा शिवसेनेवर जे चालून आले त्यांच्यावर काय केलं उद्धव ठाकरेंनी? कुठे होता? कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे. अहो GR आता एवढा सरकारी डॉक्युमेंट, तुम्ही पण जा सरकार ऑफिसमध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट आम्हाला GR दाखवा. GR कोण खोटं बोलेल का? मुख्यमंत्री असल्यामुळे काय बोलेल का? आता ह्यालाच म्हणतात ना, खोटं बोला पण रेटून बोला, त्याचं नाव uddhav thackeray. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं maharashtra साठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतायत. त्यांना मराठी आणि hindutva वर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
राणेंनी माऱ्या माऱ्या मर्डर केल्याचा उल्लेख एका भाषणात मंत्री भरत गोगावलेंनी केला होता. त्याला आता